नमस्कार शिक्षक मित्रांनो, SBK Creation या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी नवीन एका परिपत्रकाबद्दल आणि त्यांच्या अंमलबजावणीबद्दल माहिती करून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सर्व शाळांसाठी. अगदी सोप्या शब्दात आणि ते बघणार आहोत. दिनांक 5 मार्च 2025चा हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयानुसार निपुण भारत अभियान कार्यक्रमाअंतर्गत आपल्या सर्व शाळांमध्ये कृती कार्यक्रम राबवायचा आहे. वर्ग दुसरी ते पाचवीसाठी हा संपूर्ण कार्यक्रम राबवायचा आहे. अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. प्रत्येक वर्गाच्या अध्ययन क्षमतांची पडताळणी करायची आहे. त्यासाठी दिलेले आवश्यक तक्ते भरायचे आहेत. त्याची माहिती ऑनलाईन कशी भरायची आहे, कुणाची माहिती भरायची आहे आणि आवश्यक रेकॉर्ड आपण शाळेत काय ठेवायला पाहिजे, या सर्वाची इत्यंभूत माहिती आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. या शासन निर्णयानुसार आपल्याला 30 जूनपर्यंत हे सर्व कार्य करायचं आहे. कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करायची आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा.
निर्णयाचे आपण वाचन करूया. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबविण्याबाबत हा विषय आहे आणि हा शासन निर्णय आपण म्हटल्याप्रमाणे दिनांक 5 मार्च 2025चा आहे. प्रस्तावना दिलेली आहे. राज्यात शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी वेळोवेळी विविध शैक्षणिक कार्यक्रम लागू करण्यात आले आहेत आणि संदर्भ क्रमांक अर्थात 27 ऑक्टोबर 2021च्या शासन निर्णयानुसार राज्यात निपुण भारत अंतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियान लागू करण्यात आले आहे. त्याप्रमाणेच भारत सरकारच्या 20/8/2024च्या निपुण भारत उपक्रम सुधारित लक्ष्य या अन्वये नवीन सुधारित लक्ष्य देण्यात आलेली आहेत.
आणि त्यानुसार आपल्याला प्राथमिक शाळांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करणे शिक्षण व्यवस्थेत सर्वोच्च प्राथमिकता असेल. ही अगदी प्राथमिक अध्ययन आवश्यकता आधीच साध्य केली तरच हे उर्वरित धोरण विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरेल. हे विधान अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आपल्याला निपुण भारत अभियान कार्यक्रम दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला सुरू करायची आहे. आणि संदर्भ क्रमांक 2 व 3ची उद्दिष्टपूर्ती करण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून राज्यातील दुसरी ते पाचवीच्या वर्गातील शालेय विद्यार्थ्याची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान व त्या अंतर्गत प्रस्तुत कृती कार्यक्रम राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा शासन निर्णय दिलेला आहे आणि याचं ध्येय आहे की वर्गातील 100% विद्यार्थ्यांनी 100% अध्ययन क्षमता प्राप्त करणे अपेक्षित आहे, परंतु नियंत्रणाबाहेरील कारणांचा विचार करून, बघा या ठिकाणी आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला वाटत असते की 100% कसं होणार, तर या ठिकाणी दिलेलं आहे की नियंत्रणाबाहेरील कारणाचा विचार करून इयत्ता दुसरी ते पाचवीच्या प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांनी या कृती कार्यक्रमाअंतर्गत अपेक्षित सर्व अध्ययन क्षमता प्राप्त करणे असे ध्येय या अभियानांतर्गत प्रस्तुत कृती कार्यक्रमासाठी निश्चित करण्यात येत आहे. आणि हा कार्यक्रम, सदरील कृती कार्यक्रम स्वयंअर्थसहाय्यित व विनाअनुदानित शाळा व तुकड्यांव्यतिरिक्त राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू राहील. यामध्ये म्हटलेलं आहे की इयत्ता सहावी ते आठवीच्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना ऐच्छिक स्वरूपात यात सहभागी होता येईल. अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि 1 ते 3 परिशिष्टामध्ये आपल्याला वर्गनिहाय इयत्ता दुसरी व तिसरी ते पाचवी अशा दोन प्रकारच्या गटामध्ये आपल्याला अपेक्षित अध्ययन क्षमता दिलेल्या आहेत आणि त्याचा कार्यक्रम दिलेला आहे. सदर कार्यक्रम 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 असा राहील. यासाठी सर्व वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ठरवून दिलेल्या कौशल्यांमधील अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्यात यावी. अशा क्षमता विद्यार्थ्यांना पूर्ण क्षमतेने प्राप्त होण्यासाठी शालेय वेळेमध्ये संबंधित शिक्षकांनी उपाययोजना कराव्यात. तसेच यासाठी शालेय वेळेव्यतिरिक्त वेळ वापरणे आणि सुट्टीच्या कालावधीचा सदुपयोग करणे आवश्यक असल्यास याविषयी संबंधित शाळा मुख्याध्यापक, शिक्षक व पालकांनी त्या त्यावेळी नियोजन करावे. शिक्षकांना आवश्यकतेनुसार सर्व शैक्षणिक सहाय्य मिळेल याचा पूर्ण प्रयत्न मुख्याध्यापकांनी करायचा आहे.
पण या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्याला चावडी वाचन त्याच विद्यार्थ्यांचं करायचं आहे ज्यांची वाचनाची प्रगती चांगली झालेली आहे. जे वाचनात मागे आहेत त्यांना वाचनामध्ये, चावडी वाचनामध्ये नेऊन तिथे त्यांच्यामध्ये न्यूनगंड निर्माण होणार नाही याची काळजी प्रत्येक शिक्षकांनी करायची आहे. फक्त त्या ठिकाणी आपल्या वर्गातील जेवढे विद्यार्थी आहेत त्याच्यातील किती विद्यार्थी अजून मागे आहेत त्याचं फक्त एक सांख्यिकीय अहवाल तिथे सादर करायचं. पण जेवढे विद्यार्थी चावडी वाचनामध्ये चांगलं कार्य करत आहेत त्यांच विद्यार्थ्याचं वाचन घ्यायचं आहे आपल्याला. परिशिष्ट 1, या कृती कार्यक्रमात अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता दुसरी आणि दुसरा गट आहे तिसरी ते पाचवी. दुसरी ते पाचवी तर इयत्ता दुसरीसाठी, कारण पायाभूत स्तरावरील नवीन शैक्षणिक धोरणानुसार दुसरीपर्यंतचा पहिला स्तर आहे आणि म्हणून त्याचं वेगळं अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे आणि तिसरी ते पाचवी याची वेगळ्या प्रकारची अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. वाचनाचं कौशल्य आणि यासाठी दिलेली क्षमता आहे. प्रथम भाषेसाठी अपेक्षित अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आणि यामध्ये एकूण 14 स्तर दिलेले आहेत. आपण आपल्या विद्यार्थ्याला वाचनाची चाचणी घेताना तो कोणत्या स्तरावर आहे ते बघायचं आहे. सुरुवात आपण <clears throat> आपल्या विद्यार्थ्याला 14वी दिलेली आहे, 14वी पातळी दिलेली आहे, 14वे स्तर दिलेले आहे. अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हांसह आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचतो. जर आपला विद्यार्थी या <clears throat> ही स्तराची अपेक्षित गोष्ट पूर्ण करत असेल तर तो विद्यार्थी या स्तरावर आहे हे आपल्याला सांगता येते. त्याची नोंद करायची आहे दिलेल्या कृती कार्यक्रमाचं त्या प्रपत्रामध्ये. त्याची माहिती पुढे बघूया आपण. जर तो ही अपेक्षित स्तर निश्चिती करू शकत नाही आहे, पूर्ण होऊ शकत नाही आहे, तर त्याला 13व्या याच्यात बघायचं आहे. 13वी दिलेली आहे. अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. जर तो ही अपेक्षित स्तर पूर्ण करत असेल तर तो त्याची नोंद 13मध्ये करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला स्तर निश्चिती करायची आहे. आणि जर एखादा विद्यार्थी वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याची ध्वनी ओळखत नाही तर त्याच्या नावासमोर 1 नंबरचं स्तर द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आपला विद्यार्थी त्याच्या वाचनाची चाचणी घेऊन ठरवायचं आहे आणि प्रत्येक शाळेने याची नमुना प्रश्नपत्रिका तयार करणे अत्यंत गरजेचं आहे. त्या स्तरानुसार 1 ते 14पर्यंत दुसरीसाठी 14 स्तरपर्यंत आपल्याला 14 प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी तयार करायचे आहेत. तसं पहिला प्रश्न करायची गरज नाही, 13 प्रश्न करावा लागेल. उच्चार करतच ओळखत नाही याचा त्याच्यात काही आपल्याला करावं लागणार नाही. पण वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याची ध्वनी ओळखतो हा दुसरा स्तर आहे. यामध्ये आपल्या वर्गात असलेला 12-14 खडीचा चार्ट तक्ता त्यावरून त्याला त्याचे अक्षर ओळखायला लावायचे आहेत. जर त्याला ओळखता येत असेल तर पुढच्या स्तरावर जायचं आपण. सर्व अक्षरे व स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे 2 अक्षरी शब्द वाचतो. यापासून आपल्याला बाकीचे सर्व चाचणीचे प्रश्न तयार करावे लागणार आहेत आणि ते आपल्या शाळेमध्ये उपलब्ध असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे वाचनाचं झालं. त्यानंतर लेखन. लेखनामध्ये चाचणी आहे. प्रथम भाषेसाठी 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षर असलेल्या 2 ते 3 वाक्यांचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. म्हणजे ही अपेक्षित क्षमता प्राप्त करण्यासाठी त्यांचे एकूण 14 या ठिकाणी लेखनाचे 16 स्तर दिलेले आहेत. या 16 स्तराची चाचपणी आपल्याला करायची आहे आणि आपला विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे ते त्याच्या नावासमोर नोंद करायची आहे आणि याचा संपूर्ण रेकॉर्ड आपण आपल्या शाळेमध्ये उपलब्ध ठेवायचा आहे. जर आपण केलेलं कार्य सिद्ध करायचं असेल तर रेकॉर्ड उपलब्ध असणे आवश्यक आहे.
रजिस्टर आखून किंवा आज एक्सेल शीटसुद्धा आलेली आहेत. एक्सेल शीटची लिंकसुद्धा माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून ती लॉग इन डाउनलोड करू शकता आणि आपल्या कॅम्प्युटरमध्ये, संगणकामध्ये एक्सेल शीटवर आपण आपली शाळेची तक्ते तयार करून ते रेकॉर्ड उपलब्ध करून ठेवू शकतो किंवा लिहून आपण तक्ते तयार करून ठेवू शकतो. त्यानंतर आहे संख्याज्ञान. वस्तू मोजतो व 20पर्यंत संख्याबोध विकसित करतो, ही क्षमता आहे. यामध्ये सुद्धा 11 स्तर दिलेले आहेत. यामध्ये सुद्धा त्याप्रमाणेच स्तर निश्चिती करायची. 11 आहे, 11 ते 10 ते 20पर्यंत संख्या लिहितो, अंकी लिहितो, तर ही क्षमता प्राप्त होत असेल तर तो 11व्या स्तरावर आहे. जर ती क्षमता प्राप्त करू शकत नाही, फक्त तो 10 ते 20पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो, तर त्याचं स्तर 10 नंबर येणार आहे. जर त्याहीपेक्षा एखादा विद्यार्थी मागे असेल तर 20पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवतो. तो अंकही ओळखत नाही, म्हणजे संख्या ओळखत नाही आहे आणि लिहू शकत नाही आहे. पण जर तो विद्यार्थी 20पर्यंतच्या संख्या, उदाहरणार्थ आपण 18 संख्या 18 म्हटलं तर 18 वस्तू तो या ठिकाणी आपण जे स्तर दिलेले आहेत वर्ग दुसरीचे आणि तिसरी ते पाचवीचे, त्या स्तराचंच नोंद करण्यासाठी कशा प्रकारे प्रपत्र बनवायचं याचा एक नमुना या ठिकाणी दिलेला आहे. वेगळं काही नाही, ते स्तर सरळ उभ्या ह्याच्यात दिलेले होते आणि इथे अनुक्रमांक आणि विद्यार्थ्याचे नाव लिहून आडव्या रूपामध्ये ते सर्व स्तर दिलेले आहेत. या ठिकाणी आपण हा वर्ग तिसरी ते पाचवीचा तक्ता आहे. कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी नमुना आपण ज्या ज्या तारखेला चाचणी घेऊन स्तर निश्चिती करणार आहोत त्याची तारीख टाकायची आहे. कौशल्य आहे वाचन आणि अपेक्षित क्षमता वर दिलेली आहे आणि त्याच्यानुसार या ठिकाणी तिसरी ते पाचवीचे 15 स्तर आपल्याला दिलेले आहेत. जर आपला विद्यार्थी, पहिला विद्यार्थी हा 13व्या स्तरावर असेल तर त्याची नोंद फक्त 13च्या समोर राईट मारायची आहे. दुसरा विद्यार्थी हा आपल्या 7व्या स्तरावर असेल तर याची नोंद 7व्या स्तरावर येणार आहे. तिसरा विद्यार्थी हा दुसऱ्या स्तरावर असेल तर याची नोंद दुसऱ्या स्तरावर येणार आहे. अशा प्रकारे आपल्या वर्गातील सर्व तिसरी, चौथी, पाचवीच्या तीनही वर्गाची नोंद या ठिकाणी प्रपत्रामध्ये करायची आहे आपापल्या वर्गानुसार. आणि त्यानंतर मग आपण पुढच्या प्रपत्रामध्ये संकलन करायचं आहे की कोणत्या स्तरावरचे विद्यार्थी, याचा नंबर तिथं द्यायचा आहे. इथे नोंद करून ठेवायची आहे की हा या स्तरावर आहे, त्याचं 14 आणि याचा क्रमांक परिशिष्ट 4 नुसार आपल्याला तिथे द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व वर्गाचे प्रपत्र या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक वर्गाची नोंद याप्रमाणे आपल्याला विद्यार्थ्याच्या नावासमोर कोणत्या क्षमतेवर आहे, कोणत्या स्तरावर आहे त्याप्रमाणे त्याची नोंद आपल्याला तिथे करायची आहे. कृती कार्यक्रमांतर्गत तिसरी ते पाचवीचा हा नमुना आहे, पुन्हा इथं दिलेला आहे. त्याच्यानुसार या प्रपत्रामध्ये आपल्याला नोंद करायची आहे विद्यार्थ्याचं नाव आणि जर तो वाचनामधल्या आपण पहिला विद्यार्थी हा 13व्या क्रमांकावर आहे म्हटलं तर इथं 13 लिहायचे आहे. तोच विद्यार्थी लेखनामध्ये जर तो 10व्या क्रमांकावर असेल तर 10 लिहायचं आहे. संख्याज्ञानमध्ये तो 20व्या क्रमांकावर असेल तर 20वर लिहायचं आहे. अशा प्रकारे त्या त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नोंद आपल्याला करायची आहे. इयत्ता दुसरीचं सुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आणि यासाठी आवश्यक नमुना प्रश्नपत्रिका तयार करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही सर्व माहिती आपल्याला सर्वात पहिली चाचणी आपल्याला 20 मार्चला घ्यायची आहे. त्याची स्तर निश्चिती करायची आहे आणि अपेक्षित क्षमता प्राप्त न करणाऱ्या विद्यार्थ्याची नोंद विद्यासमीक्षा केंद्रावरील चॅटबॉटवर उपलब्ध करून देणार आहेत. त्या चॅटबॉटवर आपल्याला नोंद करायची आहे आणि त्याच्यानुसार पुढील कार्यवाही आपल्याला कृती कार्यक्रम, त्याचा कृती आराखडा राबवायचा आहे. अपेक्षित क्षमता प्राप्त करण्यासाठी प्रत्येक शाळेने विद्यार्थ्यानुसार कृती आराखडे तयार करणे गरजेचं आहे आणि त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे 30 जूनपर्यंत आणि त्याप्रमाणे आपल्याला कार्यवाही करायची आहे.